ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
जनगणमन हे ब्रिटिश अधिकाऱ्याच्या स्वागतासाठी रचलेलं गीत भाजप खासदाराच्या वादग्रस्त वक्तव्याने खळबळ उडाली. खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांनी जनगणमन हे राष्ट्रगीत एका ब्रिटिश अधिकाऱ्याच्या स्वागतासाठी रचलेलं गाणं असल्याचं सांगितल्यानंतर वाद निर्माण झाला. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंती समारंभाचा भाग म्हणून बुधवारी होन्नावर येथे आयोजित वॉक फॉर युनिटी कार्यक्रमाच्या उद्घाटनानंतर ते बोलत होते. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेलं वंदे मातरम हे जनगणमनच्या समतुल्य आहे. वंदे मातरमला राष्ट्रगीत बनवण्यासाठी खूप दबाव होता. तथापि आपल्या पूर्वजांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या स्वागतासाठी जनगणमन आणि वंदे मातरम हे गीत रचलं होतं, असं ते म्हणाले. वंदे मातरम या गाण्याने स्वातंत्र्य लढ्याला प्रेरणा मिळाली. स्वातंत्र्य लढ्यातील योगदानामुळे वंदे मातरम नेहमीच आपल्याला प्रेरणा देत आहे. हे गाणं एकशे पन्नास वर्ष जुनं आहे. वंदे मातरम सर्वत्र जपलं पाहिजे, ते सर्वत्र प्रतिध्वनित झालं पाहिजे, असं ते म्हणाले. कागेरी यांच्या विधानावर जोरदार टीका करणारे मंत्री प्रियांक खरगे म्हणाले, आणखीन एक दिवस आर एस एसचा आणखीन एक व्हॉट्सअप व्हॉट्सअप ॲप इतिहासाचा धडा. खासदार कागेरी यांनी दावा केला आहे की आपले राष्ट्रगीत ब्रिटिश स्वागत गीत आहे. हा शुद्ध मूर्खपणा आहे. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.